सोलापूर लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे नवा इतिहास घडवतील असा विश्वास नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी व्यक्त केला आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप शिवसेना युतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, राष्ट्रवादी काँग्रेस मित्रपक्षांचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये तिरंगी लढत होत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सोलापूर शहरासह जिल्ह्यामध्ये आपल्या प्रचाराच्या माध्यमातून एक झंझावात निर्माण केला. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे निश्चितच सोलापूर लोकसभा मतदारसंघात एक वेगळा इतिहास घडवतील असा विश्वास नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी व्यक्त केला.
आणि आमच्या सर्व भागामध्ये अतिशय या ठिकाणी मी आज सकाळपासून बघतो की लोकांमध्ये अतिशय उत्साही वातावरण आहे. आज फार मोठा सोलापूर शहरामध्ये जो दलित तरुण आहे, मुस्लिम तरुण आहे, एका क्रांतीच्या दिशेने या ठिकाणी चाललेला या ठिकाणी दिसतोय. तो या ठिकाणी या गोष्टीचा मला अभिमान आहे आणि 100% मी या ठिकाणी सांगतो की या 42 लोकसभा मतदारसंघामध्ये क्रांती होणार आणि ती देशामध्ये नाही, जगामध्ये फेमस.
RPI Athawale गटाचे नेते तथा महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, त्यांच्या सुविद्य पत्नी, चिरंजीव आणि पुतण्या यांनी एकत्रित मतदान केलं. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी EVM machine 1.5 ते 2 तास बंद असल्यानं मतदारांची निराशा होत होती.